नमस्कार, Uma's Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला घरच्या घरी झटपट masala papad कमी तेलामध्ये कसा तयार करायचा हे दाखवणार आहे. तर चला सुरू करूया आजची ही recipe. इथे मी papad बनवण्यासाठी घरी बनवलेले udidache papad घेतलेले आहे. सर्वात अगोदर आपण papad भाजणार आहोत, त्यासाठी पापडावर दोन तीन थेंब तेल टाकायचं आहे आणि सर्वत्र तेल हे पसरून घ्यायचं आहे. तवा गरम करून घेतलेला आहे, गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे. त्यावर हे papad हे घालायचे आहे आणि दुसऱ्या बाजूनी पण एक थेंब तेल टाकायचं आहे, आहे आणि पूर्णपणे सर्वत्र तेल हे पसरून घ्यायचं आहे. बटाटे स्मॅश करतो त्या स्मॅशरनी थोडंसं असं दाब द्यायचा आहे. दाब दिल्यानंतर दुसरी बाजू हे पलटी करून घ्यायचं आहे. थोडं तेल लावल्याने पापड्याला तळल्यासारखा फ्लेवर येतो. थोडंसं असं प्रेस करून करून आपल्याला papad अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि तुम्ही सपाट प्लेटनी देखील असा दाब देऊन papad हा भाजून घेऊ शकता. इथे आपला papad बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे दुसरा papad देखील मी येथे भाजून घेत आहे. अगदी एक ते दोन थेंब लागतं, भरपूरसुद्धा papad भाजायला तेल लागत नाही. अशा पद्धतीने papad हे भाजून घ्यायचं आहे आणि पोटॅटो स्मॅशरनी असा थोडासा दाब देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून papad हा चांगला हा भाजला जातो. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून आपला papad हा करपणार नाही. इथे आपला दुसरा papad देखील भाजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता papad किती कडक झालेला आहे, क्रिस्पी असा. यावर आपण डेकोरेशन करून घेऊया, म्हणजे masala papad बनवायला सुरुवात करूया. वरून थोडंसं असं आपण शेव टाकून घ्यायचं, एक चिमूट मिरची पावडर हे वरून टाकून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ आणि चाट मसाला हे टाकून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर कट करून टाकायचं आहे. या म मसाला पापडवर आपण जे जिन्नस टाकणार आहोत ते खूपच बारीक असं कट करून टाकून घ्यायचं. वरून दोन चम्मच टोमॅटो हे कट करून टाकून घ्यायचं. वरून थोडंसं टोमॅटो देखील आपल्याला अशा पद्धतीने हा पसरून घ्यायचा आहे. तर इथे आपला masala papad हा बनवून तयार झालेला आहे आणि दुसरा papad देखील आपण अशाच पद्धतीने डेकोरेट करून घेऊया.
अशा प्रकारे masala papad हा बनवून तयार झालेला आहे आणि त्याचं सर्व साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.